घोडबंदर हा जो मार्ग आहे तो नेहमी वाहतूक कोंडी तिथे पुजलेली असते.
2009मध्ये गुन्हेगारी आणि सुशिक्षित अशा मुद्द्यावर निवडणूक झाली होती.
जी प्रगती पाहिजे रेल्वेची पाहिजे तशी झालेली नाही. रेल्वे ही खूप मोठी समस्या ठाण्याची.
सुरुवातीला ही एकतर्फी वाटणारी निवडणूक आता जवळजवळ 60-40 पर्यंत आलेली आहे.
नमस्कार, मी संदीप प्रधान. पुणे तेथे काय उणे असं आपण सहजपणे म्हणतो, पण मुंबईहून जेव्हा आपण पुण्याला निघतो तेव्हा मध्ये ठाणं लागतं आणि ठाणं तिथं काय उणं असं म्हणण्याची सुद्धा वेळ आली, कारण मुंबईला लागून असलेल्या ठाण्यामध्ये आता लोकसंख्या असेल, लोंढे असतील, नागरी प्रश्न असतील, या सगळ्याच बाबतीत काही उणं राहिलेलं नाही. मुंबईशी ठाणे स्पर्धा करायला लागलेला आहे सगळ्याच बाबतीत. आणि अशा या परिस्थितीमध्ये आता लोकसभेची 2019ची निवडणूक होते ठाणे लोकसभा मतदारसंघात. आज आपण त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर आहेत ठाणे lokmatचे ब्युरो चीफ नारायण जाधव आणि माझ्याबरोबर आहेत आमचे ठाण्यातले प्रतिनिधी जे ग्राउंडवर राहून आम्हाला रिपोर्ट देत आहेत, बारीक सारीक गोष्टी टिपतायत, ते आमचे अजित मांडके.
नमस्कार.
तर मी आता ह्या दोघांशी चर्चा करायला सुरुवात करतो. नारायण, माझा तुला प्रश्न असा आहे की ठाणे लोकसभा मतदारसंघातले मुख्य प्रश्न काय, तुला काय वाटतात की कुठले प्रश्न या निवडणुकीत महत्वाचे आहेत?
ठाणे हा जो लोकसभा मतदारसंघ आहे हा मुंबईच्या बरोबरीने स्पर्धा करणारा मतदारसंघ आहे. राज्यातील कदाचित 3 महापालिका असणारा हा एकमेव मतदारसंघ आहे. ठाणे महापालिका, मीरा भाईंदर महापालिका आणि नवी मुंबई महापालिका. पण या तिन्ही शहरांचे प्रश्न वेगळे आहेत. केंद्राशी रिलेटेड असतील, आयदर शहरातले असतील. इन्फ्रास्ट्रक्चर बेसिक इथले प्रश्न, इन्फ्रास्ट्रक्चर, रेल्वे इथला मेन आत्मा आहे. मुंबई ते ठाणे अशी रेल्वे 16 एप्रिलला सुरू झाली 1852. त्यानंतर जी प्रगती पाहिजे रेल्वेची पाहिजे तशी झालेली नाही. रेल्वे ही खूप मोठी समस्या ठाण्याची. आत्ताच कुठे ठाणे पनवेल सुरू झाली लोकल, त्यानंतर नेरूळ टू खारकोपर म्हणजे ते मुलुंडला कनेक्ट होते लोकल, पण मीरा भाईंदर टू ठाणे असं कुठलाही हे नाही. घोडबंदर हा जो मार्ग आहे तो नेहमी वाहतूक कोंडी तिथे पुजलेली असते. वॉटर ट्रान्सपोर्ट जे स्वप्न आहे, अगदी वाजपेयी असल्यापासून सागरमाला जो प्रोजेक्ट होता तेव्हापासून तो प्रोजेक्ट रेंगाळत चाललेला आहे. देशभरातले जे वॉटरवेज आहेत ते कनेक्ट करण्याचा सागरमाला प्रोजेक्ट होता आणि त्यातला मुख्य पार्ट हा ठाणे आणि नवी मुंबई आणि मुंबई या 3 शहरांना जोडणारा होता. पण अजूनही काही झालेलं नाही. आता फक्त योजना आहेत, अहवाल आहेत, एवढंच आहे. बुलेट ट्रेनपेक्षा ठाण्याला लोकल सुधारणा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, अजून तो झालेला नाही.
तसंच जे नागरिक संबंधित प्रश्न असतात, रस्ते, ब्रिज, सेंट्रल रिलेटेड आणि बेरोजगारी. राज्यातली पहिली औद्योगिक वसाहत ठाण्यात सुरू झाली, वागळे इस्टेटला, आणि दुसरी नवी मुंबईत TTC industrial belt, Thane Belapur औद्योगिक वसाहत. वागळे इस्टेटमध्ये जवळजवळ 3-1 हजार कंपन्या होत्या, ठाणे बेलापूरला जवळजवळ 3,500 कंपन्या होत्या, पण आज बहुतेक कंपन्या बंद पडलेल्या आहेत. काही ठिकाणी IT parks आलेत, पण जे कुशल रोजगार जे होता, नोसिलसारखी कंपनी होती, रॅलीज होती, टिफिलसारखी मोठी कंपनी होती. आता टिफिलच्या जागेवर आरकॉम आलं, मुकेश अनिल अंबानीची, पण ती आरकॉम आता बंद पडली, त्याच्यावर आता जिओ आकार घेते. पण हा IT related प्रश्न आहे. पण जो पूर्वी कुशल होता, उत्पादकता होती, ती आता कमी झालेली आहे या भागातली, आणि त्याप्रमाणे बेरोजगारी वाढलेली खूप, आणि हा खूप मोठा प्रश्न आहे भविष्यात आणि तो वाढणार आहे.
अजित, मला तुला असा प्रश्न विचारायचा आहे की सध्याचं राजकीय वातावरण काय ठाणे लोकसभा मतदारसंघातलं, लढत कुणाकुणामध्ये आहे आणि जे कोणी उमेदवार आहेत त्यांच्या बाजूनी जाणारे काय मुद्दे आहेत आणि विरोधात जाणारे काय मुद्दे आहेत?
ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेनेकडून राजन विचारे आणि राष्ट्रवादीकडून आनंद परांजपे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि खरी लढत ही या दोघांमध्येच आहे. ज्याप्रमाणे 2009चा फॅक्टर आपण विचारात घेतला, 2009मध्ये गुन्हेगारी आणि सुशिक्षित अशा मुद्द्यावर निवडणूक झाली होती आणि आता तोच फॅक्टर 2019ला आपण ठाणे लोकसभा मतदारसंघात पाहतोय. कारण आता उच्च शिक्षित आणि अशिक्षित असा मुद्दा सध्या चर्चेला आलेला आहे ठाणे लोकसभा मतदारसंघात आणि हाच मुद्दा घेऊन राष्ट्रवादी शिवसेनेवर कुठेतरी कुरघोडी करताना दिसते आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून शिवसेनेकडे सध्या काहीच मुद्दे नाही आहेत आणि राष्ट्रवादी एक एक करून आता त्याच्यानंतर नंदलालचा सुद्धा मुद्दा त्यांनी पुढे आणलेला आहे. नंदलालमध्ये नंदलाल समितीने राजन विचारे हे जे शिवसेनेचे आता उमेदवार आहेत त्यांच्यावर दोषारोप तेव्हा ठेवलेले होते आणि आता तोच मुद्दा कुठेतरी रेटून नेऊन राजन विचारे यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडून केला जातोय आणि हे जे मुद्दे आहेत या येत्या काळात आणखीन हे मुद्दे वाढणार आहेत आणि यावरच मला वाटतं निवडणुकीचा कौल आहे तो ठरला जाणार आहे.
नाही, पण मला असं वाटतं अजित की राजन विचारे यांच्या बाजूनी काय काय गोष्टी जातात, त्यांना काय कशा कशाचा लाभ होऊ शकतो आणि त्यांना कुठल्या गोष्टीची तोटा होऊ शकतो याचं थोडक्यात सांग. आणि तसंच आनंद परांजपेंच्या बाबतीत सुद्धा त्यांना कुठल्या गोष्टी ह्या पूरक ठरणार आहेत आणि कुठल्या मारक ठरणार आहेत, जरा ते थोडक्यात सांग.
राजन विचारांच्या बाबतीत तसं हा ठाणे लोकसभा मतदारसंघ आहे, हा 2014ला पण त्यांना मोदी फॅक्टरमुळे लाभदायक ठरला होता आणि आत्ता सुद्धा त्यानंतरचं जे काही वातावरण विधानसभा असू द्यात किंवा ठाणे महापालिकेच्या निवडणुका असतात, नवी मुंबईच्या निवडणुका असतात किंवा मीरा भाईंदरच्या निवडणुका असू द्यात, या ठिकाणी शिवसेनेला आणि भाजपला त्यांचा जो मित्रपक्ष आहे यांना नवी मुंबई वगळता ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये सत्ता प्रस्थापित करता आलेली आहे. आणि इकडे प्लस पॉईंट म्हणजे तुम्हाला कोपरी पाचपाखाडी हा मतदार जो विधानसभा क्षेत्र आहे तिथून राजन विचारे यांना प्लस पॉईंट आहे. त्याच्यानंतर ठाण्यातून सुद्धा प्लस पॉईंट आहे काही ठिकाणी आणि ओवळा माजिवड्यातून सुद्धा 50% त्यांना वोटिंग मिळू शकतं, हा प्लस पॉईंट आहे. परंतु दुसरीकडे जर आपण आनंद परांजपे यांचा विचार केला तर हा चेहरा अचानक दिला गेलेला हा चेहरा आहे, कारण सुरुवातीला राष्ट्रवादीकडून निवडणूक कोण लढणार याबाबत संपूर्ण संभ्रम होता. गणेश नाईक यांचं नाव शेवटपर्यंत चर्चेत होतं, परंतु अखेरच्या क्षणी गणेश नाईकांनी माघार घेतली आणि त्यामुळे आनंद परांजपेंना निवडणूक लढवावी लागली. परंतु मागील काही दिवसांचा विचार करता की सुरुवातीला ही एकतर्फी वाटणारी निवडणूक आता जवळजवळ 60-40पर्यंत आलेली आहे. आणि आनंद परांजपेंना नवी मुंबई गणेश नाईक जी फॅमिली आहे, गणेश नाईक फॅमिली फॅक्टर हा जो नवी मुंबईत अतिशय वेगाने सुरू आहे आणि तिकडे जवळजवळ 8 लाख मतदार आहेत. ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघ पकडला आपण विधानसभा तर 8 लाख मतदार आहेत. त्यातून 60% जरी मतं जी आहेत ती आनंद परांजपेंना फायदेशीर ठरू शकतात. त्याच्यानंतर मीरा भाईंदरला मुझ्झफर हुसेन काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांचं पाठबळ हे आनंद परांजपेंना लाभदायक ठरू शकतं. मात्र ठाणे हा त्यांच्यासाठी अतिशय आपण म्हणू शकतो की इथे त्यांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावं लागणार आहे, नेत्यांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. आणि इथूनच त्यांना जर जिंकायचं असेल तर ठाणे आणि कोपरी पाचपाखाडी इथून त्यांना जास्तीचं मार्जिन मिळवावं लागणार आहे, तरच कुठेतरी त्यांचा या निवडणुकीत आपण म्हणू शकतो की टिकाव लागू शकतो.
नारायण, एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत आहे की शहरी मतदार यावेळेला मतदान करणार का? कारण आपण बघतो की मागच्या वेळी मोदी फॅक्टरमुळे खूप मोठ्या प्रमाणावर शहरात मतदान झालं. ठाण्याचं मतदानाचं चित्र काय राहिलेलं आहे आतापर्यंत? मतदार मतदानासाठी बाहेर पडतात का? आणि इथला तरुण मतदार आहे त्याचं आता काय प्रमाण आहे त्याच्याबद्दल काहीतरी सांग.
कसं ठाणे मतदारसंघ हा पूर्वीपासून कमी मतदानाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. जवळजवळ 50% ते 52% जास्तीत जास्त हायेस्ट मतदान या मतदारसंघातलं आहे ठाणे लोकसभा मतदार सरासरी. त्यातल्या त्यातही अजून विद्युत ग्रामीण म्हणजे ठाणे शहर जे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे इथून कमी मतदान झालं, नवी मुंबईत कमी मतदान झालेलं आहे. पण यावेळेस आयोगानेच पुढाकार घेतला आहे. वेगवेगळ्या कृत्या आयोगाने चालवल्या आहेत. मॉब, फ्लॅश मॉब असेल, प्रत्येक गावागावात जाऊन वार्डावार्डात जाऊन त्यांनी अवेअरनेस केलेले आहे निवडणूक आयोगाने. महापालिकांना त्यांनी हाताशी धरले आहे. ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, काही NGO आहेत, सामाजिक संस्था आहेत, त्यांच्या दारात जाऊन आयोग अवेअरनेस करतो की जास्तीत जास्त मतदान करा, कारण तरुण मतदार या भागात खूप वाढलेला आहे. आताच जवळजवळ आधी 7 लाख मतदार होते, तर आता 31 मार्चपर्यंत मुदत वाढवून दिली होती, पुन्हा 1,32,000 मतदार वाढलेले आहेत. या तरुणी आहेत, म्हातारी आहेत. तर ठाणे जिल्ह्यात 3 मतदारसंघ येतात, जवळजवळ 63 लाख मतदार या जिल्ह्यात आहेत. त्यात जवळजवळ 18 ते 19 वयोगटातले 43,000 मतदार आहेत, 20 ते 29 वयोगटातले 8 लाख मतदार आहेत, 30 ते 45 वर्षातले 39 14,71,000 मतदार आहेत, 40 ते 49 वयोगटातले 15 लाख मतदार आहेत, 50 ते 59 वर्ष वयोगटातले 10,95,000 मतदार आहेत, 70 ते 79 2 लाख 2.75 लाख मतदार आहेत आणि जवळ 80पेक्षा अधिक वय आहेत जे जवळजवळ 1,32,000 मतदार आहेत. या सगळ्यांपर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचं आहे. आणि न मतदार जो आहे तो प्रामुख्याने इथील जे IT hub आहे, तिथे रोजगार करणारे आहेत किंवा एज्युकेशन हब नवी मुंबई आपण बोलतो त्या ठिकाणी काही स्थानिक आहेत, काही परराज्यातून आलेले जे आता स्थानिक कोणी शिक्षणानिमित्त स्थायिक झालं आहे, कोणी नोकरी धंद्यानिमित्त, कारण असंख्य IT parks Navi Mumbai आणि ठाण्यात आलेले आहेत. इथला जो मतदार आहे हा सोशल मीडियावर भर देणारा मतदार आहे. आता सोशल मीडियाचा कल कसा चालतोय, काय लाट आहे, त्यानुसार तो आपलं मत परिवर्तन करतो की मतदानाला बाहेरच पडणार नाही, हे आत्ताही कोणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे निवडणूक आयोग जास्तीत जास्त प्रयत्न करतो की मतदारांनी जास्त बाहेर पडावं. त्यांनी क्रिटिकल मतदारसंघ, क्रिटिकलचा अर्थ असा की ज्या ठिकाणी खूप कमी मतदान झालेलं आहे किंवा काही ठिकाणी असं मतदान झालं की एखाद्या उमेदवाराला 75% जास्त मतदान झालेलं आहे, ते त्यालाच का झालं, विरोधी पक्षाला खूप कमी मतदान झाले, त्याच्या अपोजिट जो कॅन्डिडेट असेल तो, तेही त्यांनी मतदारसंघ शोधले आहेत आणि त्याच्यावर त्यांचं संशोधन सुरू आहे आयोगाचं की हे कसं कमी प्रमाण करता येईल आणि मतदानाचा टक्का वाढेल आणि किंवा बूथ कॅप्चरिंग सारखे प्रकार होतात ते होऊ नयेत, असे सगळे प्रयत्न सुरू आहेत.